शुभ दुपार मंडळी, मी स्वप्नील कात्रट आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर सर्वप्रथम मंडळी, तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि हिंदू नववर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आपल्या सर्वांना हे वर्ष भरभराटीचं, समृद्धीचं, आरोग्याचं आणि शिक्षणाचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला मंडळी, आज आपण ब्लॉगची सुरुवात करतोय. मस्त गणपती बाप्पांच्या दर्शनाने आज आपण ब्लॉगची सुरुवात केली. आणि काल तुम्ही बघितलं असेल, काल आपण एक वेगळा प्रयत्न केला होता. दक्षने आपल्याला एक चॅलेंज दिलं होतं की एका हिंदी भाषेमध्ये बोलायचं. तर तो आपण प्रयत्न करून बघितला. तो तुम्हाला कसा वाटला असेल तर आवर्जून सांगा, नक्की सांगा, कमेंट करून सांगा माझी <laughs> भाषा तुम्हाला कशी वाटली. तर चला, आजच्या दिवसाची सुरुवात आपल्या दुपारपासून झाली. फ्रेश वगैरे झालो आहे मस्तपैकी. फ्रेश होऊनच आज बोललो ब्लॉग, आज वर्षाचा पहिला दिवस आहे तर फ्रेश होऊनच तुमच्याशी बोलावं. नाही तर मी नाश्ता वगैरे केला होता मगाशी, तर बोललो नाही नाही त्याच्या अगोदर नाही, आधी आंघोळ वगैरे करून मस्तपैकी फ्रेश होऊनच आजच्या ब्लॉगची सुरुवात करायची. <clears throat> तर आपल्या ब्लॉगची सुरुवात झालेली आहे. आणि चला, आज पोळ्या वगैरे बनतील छान वगैरे. इथे आपल्या बाजूला पूजा पण आहे आपल्या सोसायटीची. तर असं पूजा तर दाखवेनच संध्याकाळी मी तुम्हाला. आणि आपल्या विभागात पण 3-4 पूजा आहेत, त्याच्या पण दर्शनाला जाऊ आपण संध्याकाळी. तर थोड्याशाच पुरणपोळ्या, आणि कारण गेल्या ह्याला केल्या होत्या पुरणपोळ्या. कुठला सण होता का आपण? आता होळीला झाल्या होत्या पुरणपोळ्या.
गुढीपाडवा.
आता बोललो आज काय वेगळं, चला बोललो हे करूया पुरणपोळ्या थोड्याशाच आपल्या पाव किलोच्या.
बघा, गाडीची पण पूजा केली आहे, इथे वॉश केली तिला, अशी तिला हारबीर घातलाय, मस्त मी तयार केली.
इकडे क्युबिक सॉल्व करतोय. दाखव रे दक्ष, येतं का सॉल्व करता? पण उन्हाळ्याच्या सुट्टीत दाखव. अरे सॉल्व करते, एकाच कलरचे झाले पाहिजेत इकडे. अरे सॉल्व करायचं सोडून तू हे काय करतोय?
ते तुम्हाला येतं का बघा.
मंडळी, आज कोथिंबीरीच्या वड्या बनवल्यात समीक्षाने. इकडे फ्राय पण केल्यात. हे बघा, मस्त आहे अशी एक एक. हा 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 हा, अरे वा वा, स्क्वेअर एकदम वड्या वड्या. कोथिंबीरच्या वड्या मंडळी खायला खूप छान लागतात, लय भारी लागतात ना. यामी. मंडळी, जेवायला आपलं आता दुपारचं जेवण, दुपारी जेवण खिचडीच होती साधी. आता संध्याकाळी पोळ्या वगैरे बनवल्यात समीक्षाने. तर हे बघा, इथे पुरणपोळी आहे, कटाची आमटी आहे, दूध आहे, कोथिंबीर वडी आहे मगाशी दाखवली ती, बटाट्याची भाजी आहे, पापड आहे आणि भात आहे. अशा प्रकारे साजरं संगीत जेवण आहे. या जेवायला मंडळी. चला, रात्रीचा आता वाजला जवळजवळ 1, 1:15 झाला आहे. आणि ते पूजा होती, जरा भजन होतं, तिथं जाऊन बसलो होतो. आणि मंडळी, आपला दिवस संपता संपता पाडव्याच्या दिवशी आपल्याला गुड न्यूज भेटली, म्हणजे आपले 900 सबस्क्रायबर कंप्लीट झालेत. 900 सबस्क्रायबर कंप्लीट झाले. हा मित्रांनो सगळ्यात मोठा म्हणजे तुमचा खूप मोठा आशीर्वाद आहे. असाच सपोर्ट ठेवा यापुढे सुद्धा. आणि खूप बरं वाटलं मला, खूप खूप बरं वाटलं खरंच. सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद. असाच सपोर्ट ठेवा. आता थोडंसं लक्ष अजून थोडंसं दूर आहे मंडळी, पण नाही, तुम्ही सगळे सोबत असल्यावर आपले लक्ष पूर्ण होईल. तर तुर्तास या मंडळी या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा धन्यवाद. शुभरात्री, गुड नाईट, शुभरात्री.